आलीस का ग?
नाही
आली का? आली का ग बाई?
काय नाही.
काल आलीच नव्हती म्हणलं आता येतच नाही काय की. मी तरी दोन दिवस यालपाटी घातली आणि आज मी बी कवार चिखलाचं येऊ म्हणलं आता येत नाही लेकरू, आता हुशार झालं घरी करून खायला लागलं काय की.
हम्म उतर ग बाय खाली. पीठच नाही कशाला येऊ? हे काय ह्याच्यामध्ये आता पीठ दे आणि मग मी मी कशाला येऊ? मग पीठ नव्हतं म्हणून मी डबे डुबे घेऊन आले. म्हणलं मग पीठ द्यायची म्हणजे मी माझं करीते.
अगं बाई एवढंच राग आले. एखादी तिथं आट्याची पिशवी घेती, त्याचा स्वयंपाक करीती, खाती,
आट्याची पिशी भेटत नाही ग, आट्याची पिशी भेटत नाही.
नाहीच कड लागली मग कशाला रुसायचे ग बाई, भागत नाही तर
अगं मग तुला मी काय झालं होतं ग चार कोंबड्या द्यायला? लगे त्या दिवशी हाकलून लावलं. श्रावण संपला होता, माणूस आशा आशेने आलाय ग कोंबड्या देईन म्हणून, तर तू नाहीच दिलं. लागले का आता गणपती? काय करावं आता ते तुझ्या कोंबड्यांचं?
काय करा म्हणजे त्या
तेवढा एकच दिवस होता खायला श्रावण संपल्यावर. शनिवारी संपला त्या दिवशी शनिवार, रविवार एक दिवस खायचा होता, पुन्हा दुसऱ्या दिवशी लगेच सोमवार, लगेच पत परवा दिवशी म्हणजे काल मंगळवारी लगेच काय होतं उपवास होता, डबल आज गणपती बसले. आता भेटान का सात दिवस खायला? सगळं तुझ्यामुळे झालंय.
मग काय तुझी
उपाशी राहिले मी, उपाशी उपाशी.
तुझी काय टाळू पडायला लागली का काय मग लगे?
अगं महिनाभर नव्हतं खाल्लं, मला असं थरथर व्हायला होतं.
अगं लोकाला माळी तर बाई थरथर व्हायला लागलंय आणि आम्ही खाल्लं का काय? आणि चार कोंबड्या तुझ्या काय करायच्यात?
मग तुम्ही बी नाही. अगं मग बाई तू नको ना खाऊ, मला तरी खाऊन द्यायचं ना. चार कोंबड्या नेऊन दिल्या नाहीस तू, कशाला येऊ मग मी?
नाही, चार कोंबड्या म्हणजे काय तुला कमी वाटल्या काय? दोन हजाराच्या कोंबड्या झाल्या त्या पाचशे पाचशेनी.
म्हणजे तुला दोन हजार मोठे आहेत का माझ्यापेक्षा? दोन हजार महत्वाचे आहेत का?
मग तू बाई तू रोज चार चार करून काटा काढशील, इतक्या दिवस सांभाळायला माझा काय फायदा आहे?
अगं श्रावण संपला होता म्हणून आले होते, नाही तर मी कशाला येऊ?
आणि तू तू कोणत्या दिवशी येत नाही ग बाई?
म्हणजे कोंबड्यासाठी ग.
अगं बाई तू रोजच इथं पुंजलेलीस आणि मी म्हणलं खरंच लेकरू येत नाही काय की.
मग कोंबड्या नेल्यात का तुझ्या कवा?
रोज सकाळ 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 जात होते ना, आज म्हणलं जायचंच ना, लय पाऊस झालाय, टपकलीच बाबा हळू पोत घेऊन.
जाऊ दे.
काय बाप बी रुसतो माझ्यावर आणि काय लेक बी रुसतीन.
गिर.
हे बी तुझ्यासारखंच झालंय हलकट. अंदर
संपलं की मग त्यातलं कवर राहील. मग केलाय का स्वयंपाक?
मला वाटलं तू यायचीच नाहीस, मी कशाला स्वयंपाक करू?
तू तुम्ही काय उपाशीच आहेत का काय?
आम्ही आमच्या पुरतं केलं खाल्लं शिवणी आम्ही. मी म्हणलं येत नाही काय की आज, मला जायचं नव्हतं, दोन दिवस आले तुला डबा घेऊन. मी म्हणलं आता येत नाही काय की.
मी आज दुपारपर्यंत वाट बघते, म्हणलं आता यायची मग यायची, तुझा यायचाच पत्ता नाही.
अग बाय
मीच आले मग सापडीत सापडीत.
मग फोन तर करायचा ना तो, फोन करायचा
मग तू काल आणि परवा दिवशी मी रुसले होते म्हणून कशी आली ती डबा घेऊन, तसं आज का म्हणून नाही आली?
बाई. मग मला काय आता लय बळ आहे का ग चिखला पाण्याचं यायला? तुला गाडी चलविता येते, गाडी तिथून यायचं, ती माझीच वाट बघ तिथं. मग एखादी म्हणती मम्मा मी यायला लागले, फोन करायचं काम आहे तुझं.
मग आता दुपारपर्यंत वाट बघितली, तू आलीच नाही, मग भूक लागली मग आले.
मग बाई मला भीताला आवरायचं, माझ्या मागं शिळी कोंबड्या हे लिकरू सात वाजल्यापासून इथं आणून ठेवते, पुन्हा ह्याला काकाला घेऊन मी गावात कवा शिकी येऊ?
यायचं चलत चलत हळूहळू डबा.
मला एवढं बळ आहे का ग बाई? डबा तुझं लिकरू इतक्या लांब चलत.
बर.
आता मला तो करून घालायला पाहिजे. तुझा बाप तसला नकऱ्याचा आणि तू असली.
बरं म, आता हे गणपती लक्ष्मी गेलो, मला कोंबड्या देशील का चार?
काही गॅरंटी नाही.
जाऊ दे मग, मी मी राहत, मी जाते माझे मग.
विचार करून जा, विचार करून चांगला मागचा पुढचा विचार करून मग जा.
बरं पुढचं पुढं बघू आणखीन, गणपतीत लक्ष्मीत काहीच झालं नाही, त्याच्यानंतर बघू.
हा मग त्याच्यामुळं इच- बंगा बा हिला पिशवी घेऊन लावायचं होतं काय?
तवार आपलं चल दी पीठ बीठ.
द्यायचं का ना ग शिव हिला काही?
हा, चल चल पीठ दी.
शिव म्हणतोय नाही द्यायचं.